कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं नृसिंहवाडीतील दत्त मंदिर आज पूर्ण पाण्याखाली गेलं. पाणी पातळी आणखी वाढल्यास नागरी वस्तीत पुराचं पाणी येऊ शकतं. त्यामुळे नृसिंहवाडी ग्रामपंचायतीनं पूरबाधित क्षेत्रातील ग्रामस्थांना स्थलांतरित होण्याचं आवाहन केलंय. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं नृसिंहवाडीतील दत्त मंदिर आज पूर्णपणे पाण्याखाली गेलंय. दत्त मंदिराच्या छतापर्यंत पाणी आलं असून केवळ कळस दिसतोय. याबाबत दत्त मंदिर परिसरातून आमचे प्रतिनिधी रमेश सुतार यांनी घेतलेला हा आढावा.
धरण पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पा पाणीपातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. कृष्णेच्या पाणीपातळीत वाढ झाल्यामुळे नरसिंहवाडी येथील दत्त मंदिर पूर्णपणे पाण्याखाली आज गेलेलं आहे. आपण आता नरसिंहवाडी येथील दत्त मंदिर परिसरात आहात आणि नरसिंहवाडी येथील दत्त मंदिर अ, मन मंदिरातील सभामंडपावर आज कृष्णा नदीचं पाणी पूर्णपणे आलेलं आहे. एकंदरीत पा परिस्थिती पाहता कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे आणि सोळा तारखेला नरसिंहवाडीतील दत्त मंदिरात दुसरा दक्षिणद्वार सोहळा झाला होता. त्यानंतर आज पूर्णपणे मंदिर पाण्याखाली गेलेलं आहे. एकंदरीत परिस्थिती बघता राधानगरी आणि कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग अजून सुरू झाला नाही, तरी देखील पाण्याची पाणी पाणी पातळी वाढत आहे. प्रशासनाने अ, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आणखी पाणी वाढल्यास नागरिकांना निश्चितच स्थलांतर करावे लागेल. बी न्यूजसाठी नरसिंहवाडीहून रमेश सुतार.